दिवसभर घरातले काम आणि मुलींना सांभाळून माझा दिवस कसा जातो हे मला समजतच नाही. म्हटलं आज वेळात वेळ काढून माझ्या आवडत्या सेलिब्रिटीसारखं लुक करूया. तर आज आपण रेखाजीसारखे लुक तयार करूया. यासाठी सर्वात आधी माझ्या चेहऱ्यावर फेसेस कॅनडाची गोल्ड स्ट्रोब क्रीम लावून घेतली, ज्याच्यामुळे इन्स्टंट ग्लो मिळतो. यामध्ये आहे शिया बटर आणि हायलुरोनिक ॲसिड, जे पूर्ण दिवसासाठी हायड्रेशन देतं. त्यानंतर मी हीच स्ट्रोब क्रीम फेसेस कॅनडाचे all day hydration matte foundation three in वनमध्ये mix करून लावणार आहे, जे तुम्हाला फुल कव्हरेज देते. यानंतर मी फेसेस कॅनडाची कॉम्फी मॅट लिपस्टिक लावणार आहे, जिचा शेड आहे चोको काउचर, जी वन स्वाईप ॲप्लिकेशन देते. सोबतच ट्रान्सफर प्रूफसुद्धा आहे आणि लॉंग लास्टिंगसुद्धा आहे आणि हे बजेट फ्रेंडलीसुद्धा आहे. हे प्रोडक्ट खरेदी करण्यासाठी स्क्रीनवरती क्यू आर कोड दिलेला आहे, तुम्ही स्कॅन करून तुम्ही प्रोडक्ट मागवू शकता. जर तुम्ही बँगलोर, कोची, चेन्नईमध्ये राहत असाल तर तुम्हाला प्रोडक्ट फक्त दोन ते तीन तासामध्ये पर्पल ॲपवरून मिळून जातील. कसा वाटतो माझा फायनल लुक कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.